जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काठी येथील सन दोन हजार पंचवीसच्या राजवाडी होळी उत्सवाबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी यांना विविध मागण्या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी मित्रासाठी यांना नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काठी येथील सन दोन हजार पंचवीसच्या होणाऱ्या राजवाडी होळी संदर्भातील विविध सोयी सुविधा प्रशासनामार्फत करण्याबाबत निवेदनात नमूद केले असून त्यात, सालाबादप्रमाणे सातपुड्यात काठी या होळीस महत्त्वाचे स्थान आहे व होळी उत्सवात मोठ्या प्रमाणात भाविक व प्रेक्षक तसेच पर्यटक उपस्थित राहतात. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा प्रशासनास जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी जिल्हास्तरावर निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार गावातील होळी उत्सव परिसरातील रस्ता दुरुस्ती व इतर कामे करणे, होळी उत्सव मुख्य ठिकाणी कार्यक्रमात दरम्यान येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांसाठी मंडप खुर्चा व इतर सुविधा उपलब्ध करून देणे, होळी उत्सवाच्या वेळी लाईट व लाइटिंगची व्यवस्थासाठी जनरेटर व्यवस्था करणे, होळी उत्सवावेळी गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे, होळी उत्सव परिसरात एलईडी स्क्रीन व ड्रोन कॅमेरा मिळणे, परिसरात पार्किंग व्यवस्था करणे बाबत काठी येथे होणाऱ्या राजवाडी होळीसाठी स्थानिक व इतर जिल्ह्यातील तसेच राज्यातील भाविक उपस्थित राहतात. त्या अनुषंगाने अत्यावश्यक म्हणून सदरची कामे मंजूर झाल्यास भाविकांना सदर योजनेचा लाभ घेता येईल. सदरची कामे मंजूर करण्याची मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य सी के पाडवी यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की पारंपरिक होळी उत्सव सालाबाद बादाप्रमाणे यावर्षीही काठीला होणार आहे किंवा सातपुड्यामध्ये तो होळी उत्सव मोठ्या आनंदाने होतो आणि त्यासाठी यावेळीस आम्ही निवेदन देऊन माननीय कलेक्टर साहेबांना आमंत्रित केलं आहे. आणि त्याचबरोबर आम्ही त्या निवेदनामध्ये हे पण म्हटलं आहे की दरवर्षी पार्किंग करावी लागते, त्याच्यासाठी मालपाड्यापासून काठीपर्यंत वेगळ्या रस्त्याने पार्किंग करून आलेल्या वाहनांची व्यवस्था करावी लागते. त्याच्यानंतर जे गावामध्ये येणारे जे रस्ते आहे, पाटीलपाडाकडून येणारा रस्ता आहे, त्याच्यानंतर चापडापाडीकडून येणारा रस्ता आहे, राऊतपाड्याकडून, लिंबीपाड्याकडून, ह्या रस्त्याच्या ह्या रस्त्यावरनं खूप मोठी गर्दी होते. आणि त्यानंतर बाहेरून जे येणारे लोक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही व्ही आय पी आहे, मंत्री आहे, अधिकारी आहे, हे सगळे त्या ठिकाणी येतात आणि त्यांना बसण्यासाठी खास करून थोडीशी व्यवस्था करावी लागते. आणि त्याचप्रमाणे सातपुड्यामध्ये थोडं लाईटाचा पण प्रश्न असतो, म्हणून जनरेटर लावावा लागतो, लाईटीची व्यवस्था करावी लागते आणि अशा पद्धतीने बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी खर्च होत असतो. आता ग्रामपंचायत पण प्रशासक आहे आणि त्यामुळे हा खर्च कशा पद्धतीने करायचा किंवा त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे की यावर्षी आपल्या आम्हाला थोडं आर्थिक मदत करावी. यावर्षी मागच्या वर्षी पण परदेशातनं सुद्धा पर्यटक आले होते आणि त्याच्यानंतर संपूर्ण म्हणजे संपूर्ण भारतामधून लोक ह्या पारंपरिक होळी उत्सव पाहायला येतात आणि खास करून आधी अनादीपासून ज्या पद्धतीने पूजाविधी केली जाते, होळीचा हा जो सण असतो रात्रभर पारंपरिक वाद्य वाजवले जातात आणि अशा पद्धतीने जे पारंपरिक जी होळी आहे त्याच्यामध्ये खास वैशिष्ट्य हेच आहे की तिथे आधुनिकता अजून आम्ही या ठिकाणी येऊ दिली नाही आणि पारंपरिक पद्धतीने जे उत्साह असतो आणि तो बघण्यासाठी बाहेरून येणारे पर्यटक असतात त्यांचे खास करून थोडीफार व्यवस्था करावी लागते आणि त्याच्यासाठी लाइटिंग आहे, मंडप आहे आणि स्क्रीन टी व्ही आहे, अशा प्रकारे थोडा खर्च वाढतो आणि त्यासाठी आम्ही कलेक्टर महोदयांना निवेदन दिलं आहे आणि आमंत्रित पण केलं आहे. यावर्षी मोठ्या उत्साहाने होळी सण साजरा सातपुड्यामध्ये होणार आहे काठी या ठिकाणी.